या या निमित्तानं उपस्थित आहे. त्यांचाही राज साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान संपन्न होणार आहे. कार्यकर्त्यांनी शिल्पाचा उद्घाटन सोहळा सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते विघ्नहर परिवाराचे सर्वे सर्व आदरणीय सत्यशीलदादा शेरकर, माजी आमदार आदरणीय किल्ले शिवनेरीचे शिलेदार आदरणीय शरददादा सोनवणे हे या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे विघ्नहर परिवाराचे सत्यशीलदादा शेरकर, माजी उपाध्यक्ष सूर्यकांतदादा रवळे, सर्व आजी माजी पदाधिकारी, विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टचे माजी विश्वस्त, माजी अध्यक्ष, विनंती आहे आपण या ठिकाणी येऊन खजिनदार कैलास शेठ गेगडे आपण पुढे यावं. सर्व विश्वस्त भक्ती शक्ती या शिल्पाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टचे सन्माननीय उपाध्यक्ष अजितराव, त्याचप्रमाणे विद्यमान अध्यक्ष गणेश भाऊ आणि सर्व विश्वस्त मंडळांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा उद्घाटन सोहळा, भक्ती शिक्त शक्ती शिल्पाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये गणेश जन्माच्या निमित्ताने या ठिकाणी संपन्न होत आहे. गणपती बाप्पा या तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे यांचा या ठिकाणी या निमित्तानं आगमन, त्यांचंही मनपूर्वक स्वागत. ज्यांनी हे शिल्प ज्यांच्या कल्पनेतून पूर्ण झालं ते गणेश कुंभार उरुळी कांचन, विनंती आहे साहेबांच्या शुभ हस्ते आपला देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. आपण पुढे यावं. गणेश कुंभार साहेब आपण पुढे यावं. त्याचप्रमाणे आपण पुढे यावं. राज साहेबांच्या शुभ हस्ते ज्यांच्या संकल्पनेमधून शाल संतोष संतोष चौडे कार्यकर्ते थोडे थांबा, विश्वस्तांना या ठिकाणी सन्मान करूया, करू द्या. विनंती आहे कार्यकर्ते थोडं थांबा तुम्ही. ज्यांच्या संकल्पनेमधून भक्ती शक्ती शिल्प साकारलं ते गणेश कुंभार उरुळी कांचन यांचा या ठिकाणी साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान होत आहे. विनंती आहे आपण त्यांचा सन्मान करावा. त्याचप्रमाणे ज्या भव्य अशा सभामंडपाचा ज्यांच्या संकल्पनेमधून सभामंडप उभा राहिला ते नारायणगावचे यशस्वी उद्योजक आणि अनेक मोठमोठी ज्यांनी कामं केली ते आदरणीय तुषार गांधी आर्किटेक्ट यांचाही या निमित्तानं सन्मान. त्यांच्या सौभाग्यवती आपल्याला विनंती आहे आपण पुढे जावं. सुषमाताई गांधी विनंती आहे आपणही पुढे जावं आणि आपण सन्मानाचा स्वीकार करावा.
पूर्वनियोजित जरी कार्यक्रम असले पण बाप्पा असणारी श्रद्धा, प्रेम आणि आशीर्वाद घेण्यासाठी मनसेचे सर्वे सर्वा आदरणीय राजसाहेब त्यांच्या सर्व ठाकरे परिवारातील सर्व सदस्य, सर्व जुन्नर आंबेगाव तालुक्यातील सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने खरं तर उपस्थित आहेत. सर्वांचं ओझरच्या या पवित्र पावनभूमीमध्ये मनपूर्वक स्वागत.
किल्ले शिवनेरी आणि जुन्नर असणारे अतूट नातं आणि या भावशिल्पाचा या ठिकाणी विघ्नहर देवस्थान ट्रस्टने अतिशय कल्पकतेतून उभारलेले शिल्प आणि त्याचा लोकार्पण सोहळा सन्माननीय श्रीमान राजसाहेब ठाकरे ज्यांना हिंदूंचा बुलंद आवाज समजलं जातं आणि खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्राला मराठी संस्कृतीची अतिशय गरज असल्यामुळं सार्थ अभिमान विघ्नहर देवस्थान ट्रस्टला आहे. आपल्या शुभ हस्ते काही गर्दी करू नये, पोलीस कर्मचारी वर्ग आपण पुढे जायचंय आणि त्या ठिकाणी लोकांना विनंती करायची, थोडीशी चळवळ करायची. विघ्नहर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं साहेबांना छत्रपतींची छोटीशी प्रतिमा या शिवजन्मभूमीत दिलेली आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये सर्वांनी त्यांचं स्वागत करायचंय. पुणे जिल्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनोज खराबे यांचं देखील शुभ आगमन या भूमीमध्ये झालेलं आहे, त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं प्रामुख्याने नेतृत्व करणारं लोकप्रिय असं व्यक्तिमत्व समीर भाऊ बिगडे आणि त्यांच्या समवेत आलेले सर्व सेनेचे पदाधिकारी यांचे देखील मनपूर्वक आभार.
भव्य अशा भक्ती शक्ती या शिल्पाचं उद्घाटन माजी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत असताना ज्या त्यांच्या हातून या ठिकाणी ही शिल्प उभं राहिलं. विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टचे सन्माननीय अध्यक्ष गणेश भाऊ कोवडे आणि सर्व विश्वस्त मंडळ यांच्या समवेत राजसाहेबांचा सन्मान आणि सत्कार या ठिकाणी होत आहे. मंगेश भाऊ सावंत, महेश शिरोळे या सर्व मान्यवरांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. विघ्नहराच्या या पवित्र आणि पावन नगरीत सर्व मान्यवर गणेश जयंती उत्सव आणि या निमित्तानं भव्य असा सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना सर्व मान्यवरांचं स्वागत.
राजसाहेब ठाकरे या पुण्यभूमीमध्ये आलात. आपली पुढची वाटचाल ही उज्ज्वल आणि महाराष्ट्राला दिशा देणारी असावी अशा सदिच्छा विघ्नहर देवस्थान ट्रस्ट आणि समस्त हिंदू मराठा परिवार नंबर एक, नगर नंबर दोन सर्वांच्या वतीनं आपल्या पुढील वाटचालीसाठी मनापासून सर्व सन्माननीय व्यक्तिमत्वांना विनंती आहे की आपण देवस्थानचे विश्वस्त मंगेश मोंडे यांच्यासोबत पुन्हा एकदा तुषारजी गांधी आणि परिवाराचं मंगेश मोंडे यांच्या अथक प्रयत्नांचं या ठिकाणी सन्मान झालेला आहे. आणि पुन्हा एकदा शरददादा सोनवणे यांच्या शुभ हस्ते आपण साहेबांचा या ठिकाणी सन्मान करत आहोत. रंगनाथदादा रवडे, मांडे यांची देखील सन्माननीय उपस्थिती या ठिकाणी कार्यक्रमाला लाभली. दोन्ही ज्येष्ठ मंडळींचं या ठिकाणी सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. श्रीराम दादा मांडे, दशरथ दादा मांडे सर्वांचं सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे ओझरगावचे सरपंच राजेश्रीताई कवडे, पोलीस पाटील प्रीतीताई कवडे, तंटामुक्तीचे अध्यक्ष दत्तात्रय सीताराम कवडे, माजी सरपंच मथुराताई कवडे, ओझर नंबर दोनच्या तारामतीताई कवडे आणि जुन्नर तालुका शिक्षक संघटनेचे रमाकांतजी कवडे या सर्व सन्माननीय व्यक्तिमत्वांचा या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिली आणि ग्रामस्थांपैकी बबलू नाना कवडे, त्याचप्रमाणे सहर्ष स्वागत.
मागे मागे ये बाळा, मागे ये, गाडी पुढे झालेली आहे. ताई जरा पुढं.
आदरणीय आदरणीय शिदोरे साहेबांचं टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्वांनी सहर्ष स्वागत करावं, त्यांचा सन्मान करावा अशी विनंती मी देवस्थानला करतो. धन्यवाद.
धन्यवाद माजी आमदार साहेब. खरं तर या त्याचप्रमाणे विघ्नहर परिवाराचे आदरणीय सत्यशील दादा शेरकर, माजी आमदार शरददादा सोनवणे, आपण साहेबांचा या ठिकाणी वागसकर साहेबांचा या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात सूर्यकांत रवळे आपण पुढे यावं. आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी अजितराव कवडे सर्व विश्वस्त दोन नगरसेवक याच कुटुंबातील विद्यमान नगरसेवक म्हणून पुणे येथे कार्यरत आहेत.